नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेचा जी आरसुद्धा आलेला आहे. पाच वर्षे मोफत वीज जी आहे ती दिली जाणार आहे. आता ही वीज नक्की कोणाला मिळणार आहे, कोण यासाठी पात्र आहे, जी आरमध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे, या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले पहा. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरासाठी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर हा एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर हा कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. तर सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात हा कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने ही करण्यात येते. तर जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य सर शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन शा राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे जे धोरण आहे ते आता यामध्ये ठरवलेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण हे मुद्रा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे काही घोषणा आहे ती घोषणा काय केलेली आहे पहा, की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे, असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने आता ठरविलेले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः हा मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर शासन निर्णय काय सांगतो पहा, की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास आता मान्यतासुद्धा देण्यात येत आहे. आणि ह्या योजनेचा कालावधी जर पाहिला तर सदर योजना ही पाच वर्षासाठी म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत असून मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. तर यामध्ये पात्रता काय असणार आहे पहा की राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरणार आहेत. म्हणजे लक्षात असू द्या की सात पॉईंट पाच एच पीपर्यंत म्हणजे यामध्ये पाच एच पी असेल, तीन एच पी असेल, म्हणजे साडेसात एच पीपर्यंत यामध्ये जे काही लाभार्थी आहेत ते यामध्ये लाभ घेणार आहेत. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती पहा की एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. तसेच शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानात वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलती पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला ही अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येणार असून सध्या देण्यात येणारे वीज दर सवलत ही सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलती प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहे.
सात हजार रुपये.
तर त्यानंतर या योजनेच्या कालावधीत बदल झाल्यास प्रम त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी हा घेतलेला हा निर्णय आहे. हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.